नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी सोमेश्वर डोंगरे तुमचं nokari someshwar या यूट्यूब चॅनलवर स्वागत करतो. तर मित्रांनो, जर तुम्ही वनरक्षक या पदाची भरती देत असाल तर हा व्हिडिओ तुमच्याकडे खूप महत्त्वाचा आहे, कारण काही वनवृत्तामार्फत अंतिम निवड यादी या ठिकाणी जाहीर करण्यात आलेली आहे, तर काही वनवृत्तामार्फत आपली गुणवत्ता यादी या ठिकाणी जाहीर केलेली आहे. तर गुणवत्ता यादी म्हणजे तुमची मैदानी चाचणी आणि लेखी परीक्षा या दोन्ही मिळून ही गुणवत्ता यादी तयार केली जाते. तर अंतिम निवड यादी म्हणजे ज्या विद्यार्थ्याची नियुक्ती झालेली आहे त्यांची यादी या ठिकाणी प्रसिद्ध झालेली आहे. तर आता आपण पाहणार आहोत की अंतिम गुणवत्ता यादी आणि तुमची निवड यादी हे कोणकोणत्या वनवृत्तामार्फत लावण्यात आलेली आहे. तर त्या अगोदर तुम्ही चॅनलवर पहिल्यांदा आले असाल चॅनलला सबस्क्राईब करा. नोकरीची प्रत्येक अपडेट तुम्हाला आपल्या यूट्यूब चॅनल मिळत राहील. Final select list of forest guard, लक्षात ठेवायचं, फॉरेस्ट गार्ड या पदासाठी फायनल सिलेक्ट लिस्ट लावण्यात आलेली आहे. यामध्ये सर्वात अगोदर अमरावती वनवृत्तामार्फत लावण्यात आलेली होती आणि मित्रांनो जे विद्यार्थ्याची निवड झालेली आहे त्यांची चाल चाचणी पण झालेली आहे. चाल चाचणी म्हणजे तुम्हाला पंचवीस किलोमीटर चालावं लागते या ठिकाणी. महिलाला सोळा किलोमीटर आहे आणि पुरुषाला पंचवीस किलोमीटर या ठिकाणी चालत जावं लागते. ज्यांची निवड होणार त्यांनाच फक्त. तर बघा आता सर्वात मोठं अपडेट जे आहे ते फॉरेस्ट गार्ड नाशिक. तर नाशिक मार्फत मित्रांनो तुमची अंतिम निवड यादी या ठिकाणी लावण्यात आलेली आहे. तुम्ही जर नाशिकसाठी जर एक्झाम दिलेली असेल, चाचणी दिलेली असेल तर आता तुमची अंतिम निवड यादी या ठिकाणी जाहीर केलेली आहे. तुम्ही आपली निवड यादी या ठिकाणी चेक करून घ्यायची, ठीक आहे. तर फॉरेस्ट गार्ड धुळे मार्फत पण आपली अंतिम निवड यादी या ठिकाणी लावलेली आहे. तर या ठिकाणी तुम्हाला डाउनलोडचा ऑप्शन दिसत नसेल, पण तुम्हाला थोड्या वेळानंतर हे डाउनलोडचा ऑप्शन दिसून जाईल. तर फॉरेस्ट गार्ड धुळे आणि नाशिक मार्फत आपली अंतिम निवड यादी लावलेली आहे, ठीक आहे. आता जे विद्यार्थी या यादीमध्ये येईल त्यांची चाल चाचणी होणार आहे. लवकरच चाल चाचणी तारीख पण मित्रांनो जाहीर केल्या जाणार आहे. मेरिट लिस्ट, मेरिट लिस्ट बघा कोण कोण लावलेली आहे. तर चंद्रपूरनं पण लावलेली आहे, कालच लावली होती चंद्रपूरने. फॉरेस्ट गार्ड अमरावतीच्या अगोदरच लावण्यात आलेली आहे. तर बघा फॉरेस्ट गार्ड यवतमाळच्या मार्फत पण मेरिट लिस्ट लावण्यात आलेली आहे. फॉरेस्ट गार्ड धुळे तुम्ही या ठिकाणी चेक करू शकता. फॉरेस्ट गार्ड नाशिक यामध्ये तुम्ही चेक करू शकता तुम्हाला एक्झाममध्ये आणि चाचणीमध्ये किती मार्क्स मिळालेले आहेत. तर धुळे आणि नाशिक मार्फत पण लावण्यात आलेली आहे आणि यवतमाळ मार्फत पण लावण्यात आलेली आहे. यामध्ये तुम्हाला एक्झाममध्ये आणि फिजिकलमध्ये किती मार्क्स मिळालेले हे तुम्ही व्यवस्थित चेक करू शकता. मित्रांनो फॉरेस्ट गार्ड पुणे मार्फत पण आपली निवड यादी या ठिकाणी जाहीर करण्यात आलेली आहे. तर ही जे साईट दिली आहे या साईटवरून तुम्हाला संपूर्ण यादी डाउनलोड करता येणार आहे. तर मित्रांनो सर्वात महत्त्वाचं असं की तुम्हाला हे जे पी डी एफ आहे हे मोबाईलवरून डाउनलोड करता येत नाही आहे. लक्षात ठेवायचं, मोबाईलला या पी डी एफ सपोर्ट करत नाही, मोबाईलसाठी ही वेबसाईट नाही आहे. तर तुम्हाला संपूर्ण पी डी एफ एक तर लॅपटॉपवरून डाउनलोड करावं लागेल किंवा कॉम्प्युटर सेंटरवर जाऊन ह्या पी डी एफ डाउनलोड करावं लागेल, आपला निकाल चेक करावा लागेल. मोबाईलवर तुम्हाला हा पी डी एफ डाउनलोड करता येणार नाही. किंवा आपलं टेलिग्राम चॅनल जॉईन करायचं, त्यावर पण मी तुम्हाला संपूर्ण पी डी एफ थोड्या वेळात उपलब्ध करून देणार आहो.
तर मित्रांनो, वनवृत्त धुळे आणि नाशिक मार्फत आपली अंतिम निवड यादी या ठिकाणी जाहीर केलेली आहे. तसेच वनवृत्त यवतमाळ, पुणे, नाशिक आणि धुळे यांच्यामार्फत आपली मेरिट लिस्ट जाहीर केलेली आहे. यामध्ये तुम्हाला किती मार्क्स मिळालेले आहे मैदानी चाचणी आणि लेखीमध्ये हे तुम्ही व्यवस्थित चेक करू शकता. संपूर्ण पी डी एफ तुम्हाला आपल्या टेलिग्रामवर थोड्या वेळात उपलब्ध केल्या जाईल. टेलिग्राम चॅनलची लिंक डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे, त्या ठिकाणी तुम्ही जाऊन टेलिग्राम चॅनल जॉईन करायचं आणि आपल्या पी डी एफ चेक करायचा. तर मित्रांनो, हा व्हिडिओ खूप महत्त्वाचा होता, जास्तीत जास्त विद्यार्थ्यांपर्यंत शेअर करा, व्हिडिओला लाईक करा. धन्यवाद.